तो इस न्यू ईयर अपने देवर को अच्छे अच्छे कपड़े और अच्छा अच्छा खाना खिलाने से भाभी को धन प्राप्ती होगी, अशी ही रील मला सौरभ भाऊजींनी काल सेंड केली होती. आणि तसंही अजून दोन तीन दिवस बाकीच आहेत न्यू इयरसाठी, म्हणून म्हटलं ठीक आहे, आतापासूनच जर बनवून घातलं तर खूप सारं धन येईल ना. आणि इथं आम्ही डायरेक्ट चिकन मटन वरून आलो आहोत फिश फ्रायवरती. त्यातही या दोघांची भांडणं, एकाला खायची होती सुरमई आणि एकाला खायचं होतं रावस, म्हणून म्हटलं ठीक आहे दोन्ही पण घेऊयात. आता रेसिपी काय शेअर करायची मंडळी, सगळं तर व्हिडिओमध्ये आहे. सो अशा प्रकारे मी ही सगळी सुरमई फ्राय करून घेतली आणि इकडे रावस रश्श्याची पण तयारी चालू झाली, ज्याच्यामध्ये मी हे वाटण बनवलेलं आहे. जसं आपण मटणाला वाटण बनवतो ना, अगदी त्याप्रमाणे कांदा, टोमॅटो, खोबरं आणि थोडेसे खडे मसाले. आणि इथे रावसला स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर हळद, लिंबू आणि मीठ टाकून मॅरिनेट करायला ठेवलं. सो व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही सगळी प्रोसेस केली आणि हा रावसचा रस्सा गरमागरम इथं तयार झालेला आहे. सो बघू शकताय मस्त अशी सुरमई फ्राय आणि रावसचा रस्सा बनवलेला आहे. पटकन सगळ्यांना ताटं केलीत आणि जेवायला घेतलं. आणि वीराला बघू शकताय मासा खायचा नाही आहे बट कांदा खायचा आहे. आणि जेवताना आमच्या काय गप्पा असणार आहेत, गोवा, कोकण, हा मासा तो मासा. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.